राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2% वाढ. 1 जानेवारी 2025 पासूनची थकबाकीही मिळणार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 53 टक्क्यांवरून 55% इतकी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वाढीची रक्कम 1 जानेवारी 2025 ते 31 जुलै 2025 या कालावधीतील थकबाकीसह ऑगस्ट 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात येणार असल्याचे वित्त विभागाच्या निर्णयात म्हटले आहे. सातवा वेतन आयोग लागू असलेल्या सर्व राज्य सरकारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना ही वाढ मिळेल. यामुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त 17,000 कोटी रुपयांचा बोजा पडेल. याशिवाय पाचवा व सहावा वेतन आयोग लागू असलेले काही कर्मचारी राज्यात आहेत. त्यांच्या महागाई भत्त्यात 2 टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2% वाढ. 1 जानेवारी 2025 पासूनची थकबाकीही मिळणार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 53 टक्क्यांवरून 55% इतकी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वाढीची रक्कम 1 जानेवारी 2025 ते 31 जुलै 2025 या कालावधीतील थकबाकीसह ऑगस्ट 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात येणार असल्याचे वित्त विभागाच्या निर्णयात म्हटले आहे. सातवा वेतन आयोग लागू असलेल्या सर्व राज्य सरकारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना ही वाढ मिळेल. यामुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त 17,000 कोटी रुपयांचा बोजा पडेल. याशिवाय पाचवा व सहावा वेतन आयोग लागू असलेले काही कर्मचारी राज्यात आहेत. त्यांच्या महागाई भत्त्यात 2 टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे.